समोर या आता. बघू आता.
नाव काय तिचं?
उतर बेटा, आता झालं. थोडं थोडं खेळा नंतर. बस आता तू. बघा, आमची दीदी बसायला लागली बघा. हा, ब्रेक आला. मार पायंडल आता.
ते पाय घ्या. पाय घे लवकर.
नववीला. हा, घे ना पुढं. बघा, यायला लागली. घे, भिवू नको. फास्ट घे ना.
फिरव असं.
फिरव फिरव. पांडल पांडल मार. मार पांडल मार की.
मला म्हणत सायकल मला असं मम्मी आल्या.
अरे पांडल मार ना पुढं. मार, भिवू नको. हा.
इकडं 2 मिनिटं तिकडे
चला.
बेडशीट बघ आली.
अरे भिवून यावं लागतो का तसं? भिवून यावं लागते तसं. चला चला. ए, पुढे चला तिकडे. तिकडे खेळणी भरपूर आहे का?
इकडे इकडे जात रे आता. जातो का त्याच्यात? भारी वाटले.
या इकडं, इकडं पलीकडे चला. बघा मित्रांनो, बघा.
मग आमचे मधुबाला ट्रेन चालवले आहेत बघा इथं. ट्रेन कुठे चालली माझ्या गाडी? मुंबई, बॉम्बे, अमेरिका. बघा रे, हा पळा. बघा मित्रांनो, असं आहे बघा इथे. बघा पिक्चर शूटिंग सारखंच आहे बघा इथं. कोणत्या पिक्चर मध्ये होती रे हे?
डोकं खाली करा. इकडे लक्ष ठेवायचं.
हा, कोणत्या पिक्चर मध्ये बघा अजय देवगण या पिक्चर मध्ये अशी शूटिंग होती बघा. बघा जसं काय बघा शिवाजी महाराजाचे मावळे कसे लपून छपून युद्ध खेळतात तसे पळालेत बघा. पळा पळा या आता दोरीला घेऊन जरा.
दोरीला धरायचं.
हा पळा, फास्ट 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 फास्ट, चला. हा हा जिंकून आली शिवाजी झाशी राणी.
तिकडे
हा उतर. कुठं आहे माही भात?
ये.
हा उतरा. अरे बस झालं आता एकच. अरे बस झालं, चला दुसरे खेळता ते. अरे दिवस बंद होती रे गार्डन.
अरे
तिकडं आहे भरपूर.
जास्त लय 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 वेळ नाही आता, चला. घे चप्पल, चल. एक चाल स्वरा.
अरे ते खेळ चला तिकडे ते बघ, ते पोरायचं, ते पोरं खेळाले ते. अरे हे नाही ते मग तिथं पोरं खेळाले तर चला. ते लहान मुलांचं चला.
नको ते झोपेल चल रे तिकडे ना.
अरे ते धोका नाही, तिथं धोका लय छान भारी आहे. इकडे इकडे या. अरे इकडे बघा किती छान आहेत बघा.
तुम्ही का मला बाय तिथे
कोण तुला?
काय करता
अरे हे खेळा म्हणजे ना. हो हो हा इथे ये.
आलो खायला.
ते नको, इकडे ये, हे छान आहे, इकडे ये.
इकडे वरी दीदीसाठी तिकडे तिकडे या.
अरे ते झोक्यावर चला, लय छान आहे तिथं मस्त. बघा तेव्हा ते मुलगा खेळला नाही का? बघा मित्रांनो, बघा खालून वरी जायचं आहे, पिक्चरच्या शूटिंग सारखं आहे.
खालून वर जाता का इथं? जा नाही तर.
हा जा चला. बघा इथं पिक्चर सर्कस आहे रे बाबा इथं.
जा दीदी, फास्ट चाल जरा.
जा सुट्टी काढ, म्हाताऱ्या माणसासारखं पळू नको, पळ पळ फा, टाइम कमी आहे, चला पळा पळा पळा
स्वतः चढा की भाऊ. चला, कोण जिंकते फास्ट चला.
चला, कोण जिंकते, पळ पळ. बघा मित्रांनो, अशी इथे जाळ्या जाळ्या आहेत बघा, बघा पाहू शकता या ठिकाणी भरपूर असं इथे खेळणी आहे, लहान मुलांसाठी खूप खेळणी आहेत बघा इथं लहान मुलांसाठी. बस ट्रेनमध्येच फक्त 20 रुपये आहे लहान मुलांना, मोठ्या मुलांना. आणि इथं सर्व तिकीट आहे 40 रुपये, लहान मुलांना 40 रुपये आहे.
अरे पुढे चाल ना आपलं. हा ये. घर गच्च. घाल ना पाय, घाल ना पाय, पाय पाय घे पुढं.
हा चला या,
पुढे पाय घालतो देव.
हा पडशाल, चला. हा पटपट पाय ठेवा. अरे उठा उठा, तसे तुम्हाला 2 दिवस लागतील. अरे उभा राहा उभा राहा, उठ उठ. बघा हे पोरं आमचे आहे ना लय भित्री आहेत.
बस बस बस, ए कुणाल.
बघा कसं वरतीच बसलेत अडकून. पळा उठा,
हा तू पडली आगवारी. आला ये पुढं. पाणी होय, किती भारी आहे. चुप बस.
अरे उठा, अरे उशीर झाले रे. बघा दुसऱ्या अजून खेळायचा. हा उभा राहा आता. हा
या बस.
बघा जसं मिलिटरीमध्ये कसं खेळ असते तसं आहे बघा मित्रांनो. बघा हे आता वरती थांबलेत.
आम्ही तरी करणार आहे.
हा चला बघा, आला सुमित बघा आला. हा अरे चला ते झोक्यावर चला आता, ते ते झोका आहे तिकडे चला, नाही तर इकडे या, ठीक आहे इकडे रे, हे जिना छान आहे बघा मित्रांनो. हे कसं मिलिटरीमध्ये खेळ आहे तसले आहे बघा. हे बघा इकडे असं वेगळं वेगळं आहे, हे पण इकडे एक वेगळं आहे. हा ये इकडे, अरे याच्यावर खेळा इथं,
चल चल जाऊ.
इकडे खेळा की मग तो झोका खेळा. चला तुम्ही आता टाइम होताना बंद होते, चला नंबरला लावा तिकडे झोका. हे का
मग जाय ना ते तिथपर्यंत हे करत दुसरं.
हे बघ लय भारी आहे बघ, किती छान आहे. अरे चल खेळतोस की काय नाही उभा टाकायचं, चल रे.
ते खेळायला परत. तिकडे चल रे.
हा
अरे इकडे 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 चल.
आहे ते झोका खेळा किती तुमच्यासारखं बारीक बारीक खेळाले पोरं.
अरे लवकर चल ना, तिकडे चल तुला
किती वाजले?
5ला बंद होते का?
6ला. किती वाजले?
लवकर चल.
अरे ते झोका खेळा रे, ते पैसे दिलेले फुकट नाही.
मग तुम्ही चल की खेळा.
हा आमच्यासाठी नाही, ते लहान मुलांसाठी. मी असो तुम्ही लगेच खेळा असतो.
ए चल दादा पुढे आता. हा बघ हा बघ हा बघ.
पण
इकडे ये रे, चल. इकडे इथे खेळ लगेच चल. वर चढायचं. अर्धा तास वेळ आहे.
त्याच्यामुळं लवकर यावं लागते बेटा.
व्हिडिओ बंद करता, बोलणं बंद करता, भांडणं बंद करता जरा.
आई
कमीत कमी एका एक दिवस तोंड बंद करता बाहेर जाऊन.
अरे त्याच्यावर खेळा मग, त्याचे खेळले का तिथं? थांबा, चला चला चला.
ये जे आहे गेली बे. ले बेबी बेबी.
अरे ते झोके खेळा मग तिथं बघ, ते पोरं खेळाले ते का नाही, पोरं खेळायला नाही का झोके?
ते खेळा.
हा, ये रे.
तो तिकडे घेता, मग ते वरचं घेता का?
वरती वर चला.
तेच खेळायचं आहे. बरी चल ग, बरी चल ग. ते झोका जास्त बघ तिथं.
हा, चला लोक चला.